नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून एक ऑगस्ट ते सात ऑगस्टमध्ये महसूल सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे आणि या महसूल सप्ताहाच्या आयोजनाच्या माध्यमातून संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी वेगवेगळ्या पद्धतीने मदत करण्यासंदर्भात हा सप्ताह किंवा ही उपक्रम किंवा हा कार्यक्रम राज्य सरकारच्या माध्यमातून आखण्यात आलेला आहे. आणि या संदर्भात राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरती अधिकृत माहिती दिलेली आहे आणि या संदर्भात शासन निर्णय सुद्धा जाहीर झालेला आहे. आता हा जो सप्ताह आहे, या सप्ताहामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना म्हणजेच सामाजिक न्याय व विशेष विभागाचे जेवढेही लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांचे जे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न ऐकून त्यावरती मार्ग काढून ते प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे या संदर्भात सर्व जिल्हाधिकारी कार्यालय, त्याचबरोबर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून तहसील कार्यालय आणि तहसील कार्यालयाच्या माध्यमातून तलाठी कार्यालय किंवा ग्रामपंचायत कार्यालय यांना सर्वांना या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत. आणि या महसूल सप्ताहाच्या निमित्ताने संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांचे संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या संदर्भात ज्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी त्या क्षणी घर बसल्या सोडवून दिल्या जाव्यात या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून हा उपक्रम किंवा हा कार्यक्रम या ठिकाणी आखण्यात आलेला आहे. आणि या संदर्भात राज्याचे महसूल मंत्री यांनी काय म्हटलंय ते सुद्धा आपण या ठिकाणी व्यवस्थितपणे समजून घेऊया. त्यांनी काय म्हटलंय ते आपण समजून घेतल्यानंतर त्या माध्यमातून आपल्याला काय करायचं आहे आणि आपल्याला काय फायदा होऊ शकतो याविषयी आपण डिटेलमध्ये चर्चा करणार आहोत. तर या ठिकाणी चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी एक ऑगस्ट ते सात ऑगस्टमध्ये राज्यामध्ये विशेष महसूल सप्ताह आयोजन करण्यासंदर्भात महत्त्वाचे आदेश सूचना दिले आहेत. आणि यामध्ये महसूल विभाग लोकाभिमुख व्हावा, जनतेची किंवा जनतेची महसूल विभागाशी निगडीत असलेली सर्व कामे सुरळीत व्हावे याकरिता माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली हे आम्ही या ठिकाणी काम सुरू केलेलं आहे किंवा अविरतपणे त्यांचं कार्य सुरू आहे असं या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे. त्याच माध्यमातून या कार्यपद्धतीचे पुढचे पाऊल म्हणजे एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट या दरम्यानमध्ये विशेष महसूल सप्ताहाचं आयोजन करावं आणि या सप्ताहामध्ये राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांच्या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून आदेशसुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. तर यामध्ये त्यांनी अतिशय महत्त्वाचा मुद्दा सांगितला. तर यामध्ये एक ऑगस्टला नेमकं कोणता कार्यक्रम आहे, दोन ऑगस्टला कोणता कार्यक्रम आहे, तीन ऑगस्टला कोणता कार्यक्रम आहे, यापेक्षा आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे पाच ऑगस्ट. आणि या पाच ऑगस्टच्या दिवशी काय केलं जाणार आहे हे या ठिकाणी आपण समजून घेऊया. तर या ठिकाणी विशेष सहाय्य योजनेतील म्हणजे आपली संजय गांधी निराधार अनुदान योजना, त्यामध्ये दिव्यांग असतील किंवा वृद्ध असतील किंवा विधवा महिला असतील किंवा श्रावणबाल योजनेचे लाभार्थी असतील किंवा आजारी व्यक्ती असतील, या सर्वांसाठी या ठिकाणी महत्त्वाची बाब आपल्यासाठी आहे. यामध्ये विशेष सहाय्य योजनेतील डी बी टी न झालेल्या, म्हणजे ज्या लोकांना आत्तापर्यंत डी बी टीच्या माध्यमातून पैसे मिळत नाहीत, अशा सर्व लाभार्थ्यांचे घर भेटी करून, बघा घरामध्ये जाऊन, म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी राहताय त्या ठिकाणी ते अधिकारी येतील, कर्मचारी येतील आणि डी बी टी करून अनुदानाचे वाटप करणे हा महत्त्वाचा उपक्रम, महत्त्वाचा कार्यक्रम या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून आखण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा पाच ऑगस्टचा कार्यक्रम आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आता त्यामध्ये एक महत्त्वाची बाब स्पष्ट सांगितली की डी बी टीच्या माध्यमातून ज्या लोकांना पैसे येत नाही त्यांची डी बी टी ॲक्टिव्ह करून घ्यायची आणि त्यांना अनुदान वाटप करायचे. आता जी लोकं तुमच्या घरी येणार आहेत त्यांना काय सांगायचं लक्षात ठेवा, ते लोक घरी आल्यानंतर त्यांचा पाहुणचार करत बसू नका. लक्षात ठेवा मी काय म्हणतोय बघा, कारण लक्षात ठेवा आपलं डी बी टी वगैरे सर्वांचं क्लिअर आहे तरी सुद्धा पैसे येत नाहीत. तर त्यांना काय सांगायचं की सर आमची डी बी टी करण्याची गरज नाही, ऑलरेडी आमची डी बी टी क्लिअर आहे, आम्हाला आमचे थकीत पैसे कधी देणार आणि आम्हाला जे पैसे यापूर्वी मिळत होते आता मिळत नाही, यासाठी तुम्ही काय करणार या संदर्भात त्यांना विचारणा करायची. एक लक्षात ठेवा, असे छोटे मोठे कार्यक्रम जेव्हा होतात त्यावेळेस आपल्याला ॲक्टिव्ह होऊन पार्टिसिपेशन करायचंय, भाग घ्यायचा आहे आणि आपल्या बाजू सरकारपर्यंत मांडायचे आहेत. लक्षात ठेवा, त्या ठिकाणी तुम्हाला जर त्यांना पत-, अर्ज देता आला तर अर्ज द्या किंवा कशा पद्धतीने समजावून सांगता येईल यासाठी प्रयत्न करायचा आहे. लक्षात ठेवा, आता चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी हा जो कार्यक्रम घेतलाय तो कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा, उपयुक्त आणि चांगला आहे. पण माझं मत या ठिकाणी असं आहे की चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना एक विनंती आहे की जर समजा तुम्ही पाच तारखेला ज्या लोकांची डी बी टी झालेली नाही त्यांना त्यांची डी बी टी करून देणार आणि जे त्यांचे पैसे थांबलेले आहेत ते पैसे त्यांना चालू करून देणार. माझं या ठिकाणी शासनाला एक विनंती असणार आहे की बाबांनो, जर समजा ज्या लोकांची डी बी टी ॲक्टिव्ह असून सुद्धा त्यांचे पैसे येत नाहीत त्या संदर्भात तुम्ही कार्यक्रम का राबवत नाही, त्यांचे पडताळणी किंवा त्यांच्यासाठी तुम्ही का करत नाहीत? ज्या लोकांचे क्लिअर नाही त्यांना तुम्ही सामावून घ्या, आम्ही सुद्धा आहोत त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी. पण ज्या लोकांचे क्लिअर आहे, चार महिने झाले, पाच महिने झाले, या अगोदर त्यांनी डी बी टी ॲक्टिव्ह केले, तहसील ऑफिसला कितीतरी फेऱ्या मारलेत, पण मग त्यांचे थकीत पैसे तुम्ही देण्यासंदर्भात का कारवाई करत नाही? इतर योजनांच्या संदर्भात तुम्ही जर घरोघरी जाऊन त्यांना लाभ देण्याचा प्रयत्न करताय तर ज्या लोकांना खऱ्या अर्थाने गरज आहे, ज्यांना त्यांचे हक्काचे पैसे मिळाले पाहिजे, त्यांच्यासाठी तुम्ही पाच तारखेला वेगळा कार्यक्रम का घेत नाहीत? किंवा ज्या लोकांचे थकीत अनुदान बाकी आहे त्यांच्यासाठी तुम्ही काही करताय का, असा या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. असा माझा सरकारला एक सवाल सुद्धा आहे किंवा प्रश्न आहे.
ठीक आहे, तुमचा हा कार्यक्रम अतिशय चांगला आहे, माझे दिव्यांग बांधव नक्की त्या गोष्टी स्वागत करतील, मी सुद्धा स्वागत करतोय, माझे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे सर्व लाभार्थी स्वागत करतील. तुम्ही जे काही करताय ते अशीच अतिशय चांगलं आहे, आम्ही त्याचा सन्मान करतोय, मान राखतोय. पण आमची सर्वांकडून एक विनंती आहे की अशा कार्यक्रम करत असताना आमच्या थकीत अनुदानासंदर्भात तुम्ही एक ओल टाकायला पाहिजे की बाबा हे केल्यानंतर आम्ही तुमचं थकीत अनुदान देणार. डी बी टी ॲक्टिव्ह ज्यांची झालेली आहेत त्या लोकांना अगोदरचे पैसे, मी या ठिकाणी माझ्या संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांच्या वतीने, म्हणजे माझं वैयक्तिक पण मत समजा किंवा माझे ज्या आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची जी लोकं आहेत, माझे जे सबस्क्रायबर सदस्य आहेत त्या सर्वांच्या वतीने मी सरकारला एक विनंती करू शकतो की ज्या, ठीक आहे, तुम्ही शासन निर्णय काढला, डी बी टी ॲक्टिव्ह असेल तरच पैसे देणार, ठीक आहे, काही हरकत नाही. पण मग ज्या दिवशी ज्या लाभार्थ्यांनी डी बी टी ॲक्टिव्ह केली निदान त्या दिवसापासून तरी पैसे द्या. ठीक आहे, चूक असेल, माझ्या लाभार्थ्यांपर्यंत ती माहिती पोहोचली नसेल, त्यांच्याकडून डी बी टी लेट झालं, ठीक आहे, चला मान्य करतोय. पण मग ज्या दिवशी आता काही लाभार्थ्यांची डी बी टी पाच पाच सहा सहा महिन्यापूर्वी झाले, त्यांना एक एक दोन दोन हप्ते आलेत, मग जे तीन किंवा चार हप्ते बाकी आहेत त्यांचे तुम्ही पैसे द्यायला पाहिजेत ना. डी बी टी ॲक्टिव्ह झाल्यानंतर सुद्धा तुम्ही पैसे दिलेले नाहीत, हे स्पष्ट या ठिकाणी होतंय, लक्षात ठेवा. मग त्यामुळे तुम्ही असे पाच तारखेला जो डी बी टी सारखा कार्यक्रम राबवताय त्या त्या कार्यक्रमाला अर्थ नाहीये. ज्या लोकांनी डी बी टी केलंय त्यांचं काय झालं? ज्या जर समजा ज्यांची डी बी टी झालेली नाही त्यांचं तुम्ही डी बी टी ॲक्टिव्ह कराल, पण मग ज्यांची झालेली आहेत त्यांच्या बाबतीत त्यांच्या बाबतीत सुद्धा काहीतरी चांगला निर्णय घ्या, नक्कीच आम्ही स्वागत करू. कारण मित्रांनो, आत्तापर्यंत शासनाच्या माध्यमातून चांगले उपक्रम, चांगले ॲक्टिव्हिटी, कार्यक्रम घेतले जातात, आपल्यापर्यंत येतात, लेट पोचतात, हा भाग वेगळा. पण सरकारने मात्र इतर योजनांच्या बाबतीत ज्या पद्धतीने सकारात्मक निर्णय किंवा धोरण आखलं जातं त्याच पद्धतीने चांगले निर्णय घेतले जावं असं माझं या ठिकाणी वैयक्तिक मत आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या सर्व लाभार्थ्यांना एकवीसशे रुपयेपर्यंत कशा पद्धतीने घेऊन जाता येईल यासाठी जर सरकारने प्रयत्न केले तर सरकारचे आपण नेहमी ऋणी असणार आहोत. या कार्यक्रमाच्या संदर्भात तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याच्या दृष्टीने ही व्हिडिओ या ठिकाणी बनवलेली आहेत. जर महाराष्ट्रामध्ये सर्वच बाबतीत जर सरकार पॉझिटिव्ह असेल तर संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या संदर्भात सुद्धा पॉझिटिव्ह विचार करावा आणि जे थकीत अनुदान आहे हे थकीत अनुदान लवकरात लवकर लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करावा असं विनंती करून या ठिकाणी थांबतो. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.